लिंबा गणेशकरांनी 18 जून शेतकरी पारतंत्र्य दिवस पाळला. शेतकरी विरोधी कायदे रद्द करण्यात यावेत, डॉक्टर गणेश ढवळे. 15 ऑगस्ट 1947 रोजी देश स्वतंत्र झाला. 26 जानेवारी 1950 रोजी राज्यघटना स्वीकारली गेली. या राज्यघटनेत सर्वांना मूलभूत अधिकार देण्यात आले होते. मात्र अवघ्या 1.5 वर्षात 18 जून 1951ला नवनिर्वाचित नव्हे तर काळजीवाहू सरकारने पहिली घटना दुरुस्ती खरं तर बिघाड करत घटनेत नसलेले परिशिष्ट 9 जोडण्यात आले. अनुच्छेद 31 अ व ब नुसार परिशिष्ट 9 मधील समाविष्ट कायद्याच्या विरोधात न्यायालयात जाता येणार नाही अशी तरतूद आहे. आज परिशिष्ट 9 मध्ये 284 कायदे असून त्यापैकी 250हून अधिक कायदे थेट शेतकऱ्यांशी निगडीत आहेत. ही घटना दुरुस्ती शेतकऱ्यांना कर्दनकाळ ठरली असून तिचा परिणाम म्हणून लाखो शेतकऱ्यांना आत्महत्या करावी लागत आहे. हा घटना बिघाड 18 जून 1951 रोजी करण्यात आला. याच्या निषेधार्थ किसान पुत्र आंदोलनाचे प्रणेते अमर हबीब यांच्या मार्गदर्शनात डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांच्या नेतृत्वाखाली 2018 पासून ग्रामस्थांच्या वतीने 18 जून शेतकरी पारतंत्र्य दिवस पाळण्यात येतो. आज दिनांक 18 मंगळवार रोजी ग्रामपंचायत कार्यालयासमोर दंडाला काळाफिती लावून व शेतकरी विरोधी कायद्याची माहिती ग्रामस्थांना देत शेतकरी पारतंत्र्य दिवस पाळण्यात आला. शेतकऱ्यांसाठी गळफास ठरणारे, त्यांच्या आत्महत्यांना कारणीभूत ठरणारे कमाल शेत जमीन धारणा सिलिंग, अत्यावश्यक वस्तू कायदा, जमीन अधिग्रहण कायदा, प्रमुख शेतकरी विरोधी कायदे रद्द करण्यात यावेत अशी मागणी जिल्हाधिकारी बीड यांच्यामार्फत राष्ट्रपती, पंतप्रधान, केंद्रीय कृषी मंत्री, राज्यपाल, मुख्यमंत्री, कृषी मंत्री, विभागीय आयुक्त यांना ईमेलद्वारे करण्यात आली. यावेळी सरपंच बालासाहेब जाधव, उपसरपंच बाळकृष्ण थोरात, ग्रामपंचायत सदस्य शेख समीर, अर्जुन घोलप, विक्रांत वाणी, संतोष भोसले, संतोष वाणी, सय्यद अख्तर, रामदास मुळे, गणेश थोरात, सोनू शिंदे, कचरू निर्मळ आणि पत्रकार हरिओम क्षीरसागर आदी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी त्यांची प्रतिक्रिया नोंदवली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
15 ऑगस्ट 1947 रोजी देश स्वतंत्र झाला आणि 26 जानेवारी 1950 रोजी राज्यघटना अस्तित्वात आली. तेव्हा सर्वांना मूलभूत अधिकार होते. मात्र केवळ 1.5 वर्षामध्ये 18 जून 1951 रोजी घटना दुरुस्ती करण्यात आली आणि परिशिष्ट 9 जोडण्यात आलं, ज्यामधील 31 अ आणि ब नुसार यानुसार शेतकऱ्यांना न्याय मागण्याचा अधिकार दिला जात आहे. या परिशिष्टामध्ये जे कायदे आहेत, 284 कायदे आहेत, त्यामध्ये 250पेक्षा जास्त कायदे शेतकऱ्यांशी निगडीत आहेत आणि सिलिंगचा कायदा असेल, आवश्यक वस्तू कायदा असेल किंवा जमीन अधिग्रहण कायदा असेल, हे तीन कायदे मुख्य आणि इतर कायदे जे आहेत ते शेतकऱ्यावर अन्याय करणारे आहेत. आपण पाहतो शेतकरी मोठ्या प्रमाणावर आत्महत्या करतायत. नापिकी किंवा बाकीचे इतर कारणे जरी तात्काळ असली तरी शेतकरी विरोधी कायदे हे शेतकरी आत्महत्येचं मूळ असल्यामुळं हे शेतकरी कायदे रद्द करण्यात यावेत. यासाठी किसान पुत्र आंदोलनाचे प्रणेते मान्य आमिर हबीब यांच्या नेतृत्वाखाली 2017पासून आम्ही दरवर्षी 18 जून हा शेतकरी पारतंत्र्य दिन म्हणून साजरा करतो, कारण की यामुळे शेतकऱ्यांना न्याय नाकारला गेलेला आहे आणि त्यामुळं शेतकरी अजूनही पारतंत्र्यात आहे. शासनाच्या धोरणाच्या निषेधार्थ आज आम्ही लिंबागणेश ग्रामपंचायत कार्यालयासमोर आम्ही लिंबागणेशकर दंडाला काळ्या फिती बांधून शासनाच्या धोरणाचा निषेध करत आहोत आणि शेतकरी विरोधी कायदे तातडीने रद्द करण्यात यावे अशी मागणी जिल्हाधिकारी बीड यांच्यामार्फत राष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्री यांना केलेली आहे.